Vikesh Ghadi ब्लॉगला सबस्क्राईब करा आणि ती शेजारची बेलही दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळतील. नमस्कार मित्रांनो, विकेश घाडी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत, आपण कोकणी स्टाईलमध्ये बनवणार आहोत एक नॉनव्हेज रेसिपी. म्हणजे बरेच दिवस झालेत आपण नॉनव्हेज वगैरे काय बाहेरून आणत नव्हत आणत नाही आहोत. त्यामुळे आज आपण कोकणी स्टाईलमध्ये सुका जवला बनवणार आहोत, जो आपल्या घरी आहे, गावावरून आणलेला होता, थोडाफार आहे, त्याच्यामध्ये आज आपण ही रेसिपी बनवणार आहोत. तर मित्रांनो, कोकणामध्ये जसा जिल्हा चेंज होतो तसा खाद्यसंस्कृती चेंज होते. म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जास्त खोबऱ्याचा, ओल्या खोबऱ्याचा मारा केला जातो, तसंच रत्नागिरी साईडमध्ये वेगळे असते आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तालुक्याप्रमाणे पण वेगवेगळ्या खाद्यसंस्कृती आहेत. तर आज आपण बनवणार आहोत कोकणी पद्धतीमध्ये सुका जवळा आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही रेसिपी पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, मस्त इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे. चला तर जाऊ आता आपण आपल्या किचनमध्ये. सो मित्रांनो, चला आता आपण बघूया हे जवला कसा बनवतात. याला काय जास्त साहित्य लागत नाही, जे तुम्हाला घरातच आहे ते साहित्य लागतंय. फक्त तुम्हाला लागणार आहे तो जवला आणि तो आपल्याकडे सध्या उपलब्ध आहे. तर मित्रांनो, याच्या अगोदरचा जर तुम्ही रेसिपीचा व्हिडिओ बघितला नसेल तर इथे आय बटनमध्ये तुम्हाला एक लिंक देतो, तिथे तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या. सो मित्रांनो, हे आहे साहित्य घेतलेलं आहे आपण. हा आहे जवला आहे, साफ करून घ्यायचा आहे जवला. आहे जवला, सुका जवला. आणि हा एक दोन छोटे कांदे कापलेले आहेत आणि एक टोमॅटो कापलेला आहे. आणि गॅसवरती हा जवला आपण थोडा भाजून घ्यायचा आहे, मंद गॅसवरती भाजून घ्यायचा आहे मित्रांनो. हा जवला आपण आपल्या कोकणी स्टाईलमध्ये आज आपण बनवणार आहोत. तर अजून तुम्ही वेगळ्या प्रकारे पण एक बनवू शकता, सोप्या सोपं जवला भाजायचा आणि मसाला कांदा टाकून पण तुम्ही हे करू शकता. आपण बनवणार आहोत, फ्राय बनवणार आहोत. असा भाजून घ्यायचा आहे. तो हा जवला भाजून झाला, असा थोडासा भाजायचा आहे, जास्त हे करायचं नाही, करपवायचं नाही त्याला. आणि तो भिजवून घ्यायचा आहे पाण्यामध्ये, पाणी टाकून भिजवून घ्यायचा आहे थोडा वेळ असा भिजवून घ्यायचा आहे. वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही जवला बनवू शकता, ग्रेव्ही टाईप पण बनवू शकता. आपण बनवणार आहोत फ्राय, थोडा ड्राय. आणि इकडे कांदा आणि टोमॅटो कापून ठेवलेला आहे मित्रांनो. आणि आता आपण हा जवला फ्रायमध्ये बनवणार आहोत आज. आणि मित्रांनो आता आपण ह्या टोपामध्ये जवला बनवणार आहोत. हे तेवढं तेल टाकून घेतलेलं आहे आणि हा इकडे जवला भिजत ठेवला आहे. पहिला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो फ्राय करून घ्यायचा आहे थोडा. आणि इकडे मित्रांनो आपल्या गावचे मसाले आहेत. हा लाल मसाला आहे आपल्या गावचा. आणि आता तेलामध्ये कांदा आणि टोमॅटो परतून घ्यायचा आहे. थोडा मीडियम गॅस ठेवायचा आहे. लालसर होईपर्यंत थोडा परतून घ्यायचा तेलामध्ये. मीठ टाकून घ्यायचं आहे, थोडंच मीठ टाकायचं आहे, कारण जवला खारट असतो त्यामुळे सुकवलेला आहे, त्यामुळे मीठ थोडंच टाकायचं आहे. जसं तुम्हाला पाहिजे तसं मीठ टाकू शकता, कारण ऑलरेडी जवल्यामध्ये मीठ असतो. चांगलं पाणी सुटलेलं आहे त्याला.
मस्तपैकी पाणी सुटलं आणि थोड्या वेळाने आपण आता त्यामध्ये जवला टाकणार आहोत. हा भिजवलेला जवला याच्यामध्ये टाकायचा आहे. नंतर मसाले टाकणार आहोत. आपले खास घरी बनवलेले मसाले आहेत. हा लाल मसाला आहे. थोडी हळद टाकायची आहे. लालसर झाल्यानंतर कांदा आणि टोमॅटो मसाला टाकायचा, लाल मसाला अर्धा चमचा किंवा एक चमचा, तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं. त्याला परत तुम्ही चांगला मिक्स करून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे. असा मसाला पहिला रेडी करून घ्यायचा आहे. टोमॅटो, कांदा आणि मीठ वगैरे टाकून, हळद आणि मसाला, लाल मसाला टाकून त्याच्यानंतर हा जवला थोडा चांगला धुवून घेऊन टाकायचा आहे. वरून पिळून घ्यायचं आहे पाणी त्याच्यामधलं आणि असं वरून टाकायचं आहे. आणि असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे ते. तो मित्रांनो असं झाल्यानंतर ही कोकमं टाकायचे आहेत. आपल्या गावची कोकम आहेत, कोकम आहे, हे कोकम टाकून घ्यायचे चार पाच, म्हणजे आंबटपणा येईल तुम्हाला, म्हणजे ओलसरपणा असतो तो निघून जाईल कोकमं टाकल्यामुळे. नंतर असं परत परतून घ्यायचं आहे. मस्त ब्राऊन झालेलं आहे. तोंडाला पाणी आले आताच, कारण आता मच्छी वगैरे काय भेटत नाही, आपण बाहेर जात नाही आहोत, त्यामुळे हा जवला आपल्याकडे होता तो आपण आज बनवतो आहे. थोडंसं पाणी टाका, ड्राय झाला असेल तर जास्त. मस्तपैकी रंग आलेला आहे त्याला.
या मित्रांनो, जवला आता आपला तयार झालेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि आज आपण ट्राय करणार आहोत नाचण्याच्या भाकरीबरोबर हा जवला आपण ट्राय करणार आहोत. तुम्हाला एक घास खाऊन दाखवतो मी, नंतर आम्ही जेवताना खाणार आहे हा जवला. तर हा जवला आपला रेडी झालेला आहे मित्रांनो, थोडा टेस्ट करून बघू आपण. सो मित्रांनो, आपला जवला तयार झालेला आहे. बघा, जवला तयार झालेला आहे, नाचण्याची भाकरी आहे आणि सुका जवला. काय करणार आता, लॉकडाऊन आहे त्यामुळे बाहेर मच्छी वगैरे आपल्याला भेटत नाही, त्यामुळे याच्यावरच भागवायला लागतो. तुम्हाला एक घास खाऊन दाखवतोय, ट्राय करा, करतोय, बघू कसा झालाय. एक नंबर जवला झाला आहे मित्रांनो. नाचण्याची भाकरी आणि गावचा जवला एक नंबर झालेला आहे. तर मित्रांनो, हे जर रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की ट्राय करा घरच्या घरी, जर तुमच्याकडे जवला उपलब्ध असेल तर. चला नंतर. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि जर मित्रांनो आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब मित्रांनो फ्री आहे, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. चला तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.